shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण देशात navratra उत्सव हा अगदी आनंदाने साजरा केला जातो. navratra उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. 9 दिवस दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची आराधना करायला विशेष महत्त्व आहे. ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. असे म्हटले जाते की अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावरती विजय मिळवला आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय शुभ असतात. या काळामध्ये अनेक सेवा, उपासना, उपाय केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कधीही तुम्हाला घरात ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्याने घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त 24 तासातच घरातील सर्व अडचणी, दुःख, संकट, नजरबाधा नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जातात. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि या काळात जर तुम्हाला मातेचा विशेष आशीर्वाद घ्यायचा असेल तर नवरात्रीच्या काळात काही वस्तू खरेदी करणे खूप महत्त्वाचे असते. नवरात्रीच्या या काळात वस्तू घरात खरेदी करून आणल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. घरातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. देवीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. जर तुमच्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नसेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असेल, तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणे होत असेल, घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, तुमच्या घरात स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर सतत तुम्हाला वारंवार आर्थिक पैशांच्या अडचणी येत असेल तर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला मी काही वस्तू सांगणार आहे तर त्या तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचे प्रतीक आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, सात्विकता असते, तिथेच देवी लक्ष्मी ही घरामध्ये वास करत असते. आणि म्हणून आपल्याला संपूर्ण navratra आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ ठेवायचं आहे. घराचा प्रत्येक कोपरा हा नेहमी स्वच्छ असावा, कारण देवी दुर्गा तुमच्या घरात 9 दिवस वास करत असते. या नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक चिन्ह आवर्जून काढा. स्वस्तिक चिन्ह हे तुम्ही कुंकवाने किंवा हळदीने सुद्धा काढू शकतात. असे मानले जाते की दारावर स्वस्तिक लावल्याने संपूर्ण घरात सकारात्मकता येते, घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. म्हणून तुम्ही अजूनही स्वस्तिक काढलेलं नसेल तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक हे तुम्हाला काढायचं आहे. आता आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरामध्ये कोणत्या वस्तू आणायच्या आहेत, मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहेत. त्यापैकी तुम्हाला ज्या वस्तू आणणे शक्य होईल त्या वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत. यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे तुळशीचं रोप. जर तुमच्या घरात तुळशीचं रोप नसेल तर नवरात्रीच्या निमित्ताने ते आणणे अत्यंत शुभ असते. नवरात्रीत तुळशीच्या झाडाची पूजा केल्याने देवी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येत असते. कुटुंबावर येणारे सर्व संकट, विघ्न हे टळत असतात. घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये अजूनही तुळशीचं रोप नसेल तर ते तुम्हाला घरी खरेदी करून आणायचं आहे आणि त्याची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे चांदीचे नाणे. धार्मिकदृष्ट्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये चांदीचे नाणे घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसात या नाण्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि पैशांची कमतरता ही कधीही भासत नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे देवी लक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती. जर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्हाला या नवरात्रीमध्ये देवीचे चित्र किंवा मूर्ती जी आहे तर ती घरी आणायची आहेत. नवरात्रीच्या काळामध्ये ही मूर्ती आणणे अत्यंत शुभ मानले जाते. देवी लक्ष्मीला दुर्गे देवीचे एक रूप मानले जाते आणि तिच्या पूजेने घरात सुख समृद्धी येत असते. तसेच आर्थिक समस्यापासून मुक्ती देखील मिळते. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे 16 शृंगाराचे साहित्य. नवरात्रीमध्ये दुर्गाला 16 शृंगार अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. हा 16 शृंगार अर्पण केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते.
जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही साज शृंगाराच्या वस्तू घरी आणा आणि त्या एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला तुम्ही तिची ओटी भरून त्यामध्ये द्या. असं केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्ती होईल आणि तुमच्या पतीची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावले. दुर्गा मातेची पावले घरी आणणे अत्यंत शुभ मानलं जातं. ही पावले धातूची असावी. त्याची देवघरात मांडणी करून रोज पूजा करावे. यामुळे भक्तांवर मातेचा आशीर्वाद राहतो आणि व्यक्तीची जीवनात खूप प्रगती होते. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळून संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कलश. आपल्या हिंदू धर्मात वेगवेगळ्या पूजेसाठी कलशाचे महत्त्व आहे. आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एक कलश जो आहे तर तो घरी घेऊन यायचा आहे. या काळामध्ये हा कलश खरेदी करायला खूप महत्त्व दिलं जातं. मग हा कलश तुम्ही पितळेचा, सोन्याचा किंवा चांदीचा देखील घरी आणू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला हळद घरी खरेदी करून आणायची आहेत आणि ती पूजेमध्ये ठेवायची आहेत. हळद ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ही हळद खरेदी केल्याने लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि स्थायी स्वरूपात आपल्या घरात वास करत असते. आणि म्हणून आपल्याला थोडीशी हळद जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहेत आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या हळदीची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर ना पुढची वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला थोडंसं का होईना मीठ हे घरामध्ये आणायचं आहे. त्या मिठाची पूजा करून ते आपल्याला स्वयंपाकघरामध्ये वापरायचं आहे. असं केल्याने सुद्धा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरात कधीही धनधान्य संपत्ती ही आपल्याला कमी पडत नाही. ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर ह्या वस्तू तुम्हाला या नवरात्रीच्या काळामध्ये खरेदी करायच्या आहेत. सांगितलेल्या सगळ्याच वस्तू तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्हाला यापैकी जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्हाला घरी खरेदी करून आणायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.